दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूर्तीवरील रासायनिक संवर्धन प्रक्रियेचे काम पूर्ण झाले आहे. आज मुख्य पुजाऱ्यांच्या हस्ते विधिवत प्राणप्रतिष्ठा करून भाविकांसाठी मूळ मूर्तीचे दर्शन खुले करण्यात आले आहे. मंगळवारपासून ही मूर्ती संवर्धन प्रक्रिया सुरू होती. आज सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी श्री क्षेत्र आडे देवस्थानचे परमात्मा राज महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे, केदारलिंग देवस्थानचे प्रभारी धैर्यशील तिवले आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री ज्योतिबाचे दर्शन भाविकांसाठी खुले झाले. 4 दिवसानंतर मूळ मूर्तीचे दर्शन होणार असल्याने आज भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पुरातत्व विभागाकडून रासायनिक संवर्धनाचे काम समाधानकारक झाल्याबद्दल सर्वांनी समाधान व्यक्त केले आहे. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.